आदी शक्ती तू, प्रभूची भक्ती तू, प्रसंगी कडाडणारी सौदामिनी तू, शत्रूस धूळ चारणारी रणरागिणी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. नऊ महिने पोटात ठेवून आपल्या पहिल्या श्वासापर्यंत वेदना सहन करते ती आई. आपल्या रक्ताची असून दुसऱ्या घरी नांदते व रक्षाबंधनाला न विसरता राखी बांधते ती ताई. हे जग सारे दिल्या घेतल्याचे, इथे नाही कोणाचे कोणी, तरी धडपड त्यांची आम्हा बनवी ज्ञानी अशा बाई. या त्रिवेणीला नमन करून मी सर्वेश सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत मांडतो. जरा आत्मचिंतन करूया. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते असं छातीठोकपणे सांगताना खरं सन्मानाने स्त्रीचा आदर करतो का? इतिहास घडला पुरुषांच्या मर्दानकीने, पण त्या पुरुषाला जन्माला घालणारी दैवी शक्ती कोण? आपण म्हणतो पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याच्या तिन्ही लोकी झेंडा, पण तो झेंडा जर मुलीने फडकवला तर फडकणार नाही का? आज महिला दिनाच्या निमित्ताने या प्रश्नांचाही अभ्यास आम्हाला करावा लागेल. ज्ञानवंतांच्या गुणवंतांच्या ओळीत उच्चत्वाची पातळी गाठलेला माझा देश, संतांच्या मांदियाळीने पावन झालेला माझा महाराष्ट्र, तरीही रिअल लाईफ मध्ये मात्र एखाद्या गर्भवती आईने बाळाला जन्म दिला तर काका मामा आत्या मावशी विचारतात काय झालं, मुलगा की मुलगी, पण आई फक्त विचारते माझं बाळ कसे. हे वास्तव सत्य आहे. अहो, दिवाळीला फक्त आकाशकंदील लावून घराला शोभा वाढत नाही, तर त्यासाठी अवतीभोवती उजळणाऱ्या पणत्यांची आरासही असावी लागते, तरच खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी होते. आज एकविसाव्या शतकाला हे पटू लागले, स्त्रियांचा सन्मान होऊ लागलाय, अभिमानाची बाब आहे. आज असं कोणतंही क्षेत्र नाही जिथे स्त्री शक्तीचा वास नाही, कारण वेळ प्रत्येकाची येत असते. आजपर्यंत मुलाच्या घरची मुलगी पसंत करायचे आणि मग लग्न व्हायचं, पण आज मुलगी स्वतः समर्थपणे आपला जोडीदार शोधते. एका कुंभाराकडे खूप मडके असतात. एक पुजारी त्याच्याकडे मडकं न्यायला येतो, सगळी उतरण खाली करतो, पण त्याला त्यातही एकही आवडत नाही. त्या पुजाऱ्याची चुकून नजर एक कोपऱ्यात पडलेल्या एका वंचित मडक्याकडे जाते. तो ते उचलतो, मडक्यातून आभाळ पाहतो आणि म्हणतो, मला याची किंमत सांगा, मला हे घ्यायचंय. तेव्हा तो कुंभार त्याला समजवतो, ते गळकं आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही, इतकी शंभर मडक्यांची उतरण सोडून तुम्ही ते काय घेताय? तेव्हा पुजारी म्हणतो, अहो दादा, ते गळका असू देत, कोपऱ्यातले असू देत, पण सूर्याच्या किरणाला भेदून जाण्याची क्षमता यातच आहे. इतर मडक्यांना जर आपण छिद्र पाडायला गेलो तर ते फुटून जातील, पण हे शंभर नंबरी मडकं आहे. हवी ती किंमत घ्या, मला हे मडकं ईश गावातल्या शिवलिंगावर ठेवायचंय, हवी ती किंमत घ्या, पण ईश्वराच्या चरणापर्यंत पोहोचण्याचं सामर्थ्य फक्त आणि फक्त याच मडक्यात आहे. वेळ प्रत्येकाची येत असते. आज माता माझ्या माता भगिनींची ती वेळ आली, संधीचा सोनं करायला शिका, कारण झिजून गेलात तरी चालेल, पण गंजून जाऊ नका.
मग आजची स्त्री काय मागं आहे का? अहो, आज आपल्या भारताच्या राष्ट्रपती सुद्धा एक स्त्रीच आहे ना. ताकदीचं म्हणाल तर एक सोपं सांगू का? एखादा तगडा ताकदवान पैलवान पैलवान पुरुष एका वेळी कित विहिरीतून किती पाणी आणेल? एका हातात एक बादली, दुसऱ्या हातात एक बादली, पण एक स्त्री किती आणेल? डोक्यावर हंडा, त्यावर हंडा, त्यावर कळशी आणि कमऱ्यात एक हंडा आणेल की नाही? मग ताकद मोठी कुणाची? स्त्रीचीच ना. अहो, हे देवांनी सुद्धा मान्य केलंय. म्हणूनच आपण म्हणताना कृष्ण राधा नाही बोलत, राधा कृष्ण बोलतो. नारायण लक्ष्मी नाही बोलत, लक्ष्मी नारायण बोलतो. राम सिया नाही बोलत, सिया राम बोलतो. गणेश शारदा नाही बोलत, शारदा गणेश म्हणतो. स्त्री आज नाही, काल नाही, तर युगायुगापासून पुढे हेच खरंय. तुम्हाला जिंकायचं असेल ना तर तुम्हाला जिंकून द्यायची धमक फक्त आणि फक्त तुमच्यातच आहे, बाकी कोणाचच नाही. हे पहिलं मनाशी पक्क करावं लागेल. आणि मग भैर्या बेडकाच्या गोष्टीप्रमाणे टीकेला न घाबरता यशाचं शिखर गाठावं लागेल. मग कोणत्याच आईला हे ऐकावं लागणार नाही. चिमुकल्या कानाला तुझी लगबग ऐकू येई, वंशाच्या दिव्या पायी नको विझवू पंती आई. मग काय विचार कसला करताय? काठी उघडा ज्ञानेश्वरा म्हणणारी मुक्ताई, मैं अपनी झाशी नहीं दूंगी म्हणणारी राणी लक्ष्मीबाई, आपल्या भारताचा कारभार पाहणाऱ्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, ज्यांचं रडणं सुद्धा अगदी सातासुरात होतं अशा गान कोकिळा लता दिदी, समाजसेवा हीच ईश्वर सेवा मानणाऱ्या मदर टेरेसा, अनाथांचे माता बनून मायेचा आधार देणारी सिंधुताई सपकाळ, अंतराळातून विश्व पाहणारी कल्पना चावला, शिवबा पुन्हा जन्माला यावा असं वाटणाऱ्या लोकांसाठी शिवबाला पुन्हा जन्माला घालणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना पुन्हा यायचंय तुमच्या रूपात. मग तयार आहात ना सगळे? पुन्हा एक परत एकदा आई भवानींच्या लेकींना, जिजाऊंच्या वाघिणींना आणि मला जन्म देणाऱ्या आईला मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. धन्यवाद.